मामा, घर मस्त आहे हो तुमचं.
हो, घ्या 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 घ्या. चहा घ्या, चहा घ्या.
हो, घेतो.
हा. मग नोकरी आहे का?
हो, आहे की मामा.
वा वा वा. मुंबईत घर आहे का?
हो, आहे की मामा.
आहे. आणि गावी घर आहे का?
हो मामा, आहे की, गावी बी घर आहे.
वा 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 वा, हे बेस झालं बघा. हा, आणि शेत जमीन?
शेत जमीन नाही हो तेवढी.
अरा रा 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 रा. शेत जमीन नाही, मग मला वाटत नाही लग्न होईल. हं?
का बरं? का बरं अवघड आहे? आणि शेत जमीन असती तर तुमची पोरगी ना राबली असती का?
आमची पोरगी आणि शेतात? येडाबिडा झालाय काय? शक्य आहे का असं काय?
मग शेत जमीन काय तुमच्या
थोडं सांभाळ तुऱ्या लागाला, थोडं सांभाळ तुऱ्या लागाला, तुझ्या उसाला लागल कोना, अगं तुझ्या उसाला लागल कोना.